सरकार प्रचारात आणि शेतकऱ्यांचे सोयाबीन मात्र घरात. सध्या वस्तुस्थिती आपल्याला ही पाहायला भेटते आहे. शेतकऱ्यांच्या मालाची किंमत ही पहिलीच नव्हती आणि आता तर प्रचारच प्रचार सुरू आहे सगळीकडे. शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटावर मात करीत खरीप हंगामामध्ये पेरणी केली. त्यातच वेळेवर पाऊस न झाल्याने अपेक्षित सोयाबीन उगवले नाही, तर कुठे कुठे दुबार पेरणी करून देखील पाऊस हा वेळेवर झाला नाही. सोयाबीन कापणीला 4000 रुपये लागतात, तर सोयाबीन प्रति क्विंटल 4300 आहे. शासनाच्या ह्या धोरणामुळे शेतमालाला, सोयाबीनला बिलकुलच भाव नाही आहे. आधीच उत्पादन कमी आणि भावही कमी आणि दुबार पेरणी या सर्व गोष्टींमुळे शेतकरी सध्या खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. सध्याची स्थिती पाहता सत्तेसाठी सरकार प्रचारात, तर शेतकरीचे सोयाबीन हे घरात, ही वस्तुस्थिती पाहायला मिळत आहे. वाढती महागाई, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, रासायनिक खते या सर्व खर्चाचा बोजा शेतकऱ्याच्या डोक्यावर येऊन पडला आहे. या सर्व महागाईमुळे आणि बाजारभाव योग्य न दिल्यामुळे सोयाबीनला शेतकऱ्याचा जीव अगदी मेटाकुटीला येऊन बसल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. एकूणच पाहता सत्ताधारी तुपाशी तर बळीराजा उपाशी असं चित्र आपल्याला सगळीकडे पाहायला दिसत आहे.